या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. तुम्हा सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, आज आहे ललिता पंचमी. तर या ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला ललिता देवीची पूजा करायची असते. तर बघा, असा संभ्रम आलेला आहे की तिथीनुसार 25/9/2025 तृतीया सकाळी 7 वाजून 7 वाजल्यापर्यंत तृतीया होती, नंतर चतुर्थी लागलेली आहे. आणि आज 26/9/2025 सकाळी 9 वाजून 34 मिनिटापर्यंत चतुर्थी आहे आणि नंतर पंचमी लागणार आहे. तर उद्या 27/9/2025 12 वाजून 4 मिनिटापर्यंत पंचमी असणार आहे आणि नंतर षष्ठी लागणार आहे. तर अशा पद्धतीने तिथीचा हा मागे पुढे झालेला आहे. तर यानुसार आज आपण 9 वाजून 34 मिनिटानंतर ते उद्या 12 वाजून 4 मिनिटापर्यंत पंचमीची काही पण उपाय तापाय काही करायचे असतील तर पूजा वगैरे करू शकतो. तर बघा, उपाय काय करायचे आहे. आपल्या घरात लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला 48 दुर्वांचा हा उपाय करायचा आहे. तर बघा, तो उपाय काय करायचा आहे, तसं दुःख संकट आपल्यावर काही त्रास असतील, कोणाचा त्रास आपल्याला अतिप्रमाणात होत असेल किंवा कोणी दुःख देत असेल तर आपल्याला काय करायचं असेल, किंवा संकट घरामध्ये एक संकट संपलं की दुसरं चालू असेल तर हा उपाय तुम्ही आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला 48 दुर्वा आणायच्या आहेत. तर दुर्वा ह्या आपण जसं गणपती बाप्पांना वाहतो तशा 3 पानं त्याला राहू देतो आणि खाली देठ असते, त्याप्रमाणे आपल्याला दुर्वा निवडून घ्यायच्या आहेत आणि 48 दुर्वा आपल्याला घ्यायच्या आहेत हातात. आणि ह्या 48 दुर्वा आपल्याला हातात घेऊन आपल्याला ललिता सहस्त्रनाम म्हणायचं आहे. तर ललिता सहस्त्रनाम हे आपल्याला यूट्यूबला अवेलेबल आहे. तर हे जे आहे हे आपल्याला अर्धा तास लागतो ललिता सहस्त्रनाम म्हणायला, कारण ललिता देवीचे 1008 नावे यामध्ये समाविष्ट आहे. जर तुमच्याकडून हे म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही ललिता पंचक स्तोत्र म्हणू शकता. याच्यामध्ये 5 ओव्या दिलेल्या आहेत, 2-3 मिनटं लागतील फक्त. त्यानंतर तेही शक्य नसेल तर तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे 108 वेळा. जर समजा एवढे मोठे संकट आणि 1008 ललिता सहस्त्रनाम म्हणण्यापेक्षा मग जर थोडी कमी सेवा करायची असेल तर एकदम 11, 21 आणि 51 अशा पद्धतीत म्हणू नका, तर 108 वेळेस हा मंत्र म्हणा. दुर्वा हातात घ्यायच्या. दुर्वा हातात घेताना दुर्वाचा जो देठ आहे, जे मागचा भाग आहे ते देवीकडे करायचा आहे आणि जे पानं आहेत त्या जे 3-3 पानं आहेत दुर्व्याला तो भाग आपल्याकडे करायचा आहे. आणि नंतर आपल्याला मंत्र म्हणायचा आहे ओम ऐं ह्रीं श्रीं त्रिपुर सुंदरीये नमः. तुम्ही लिहून घेऊ शकता, मी एकदम हळू सांगते. ओम ऐं ह्रीं श्रीं त्रिपुर सुंदरीये नमः. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन मी. तर या पद्धतीने आपल्याला 108 वेळा या मंत्राचा जाप करायचा आहे. आणि त्यानंतर ह्या ज्या दुर्वा आहे याचा आपल्याला एक गुच्छ बांधायचा आहे. फक्त दोरा घेताना काळा घेऊ नका, पूर्ण पांढरासुद्धा घेऊ नका, लाल घ्या, पिवळा घ्या, हिरवा घ्या, नवरंगापैकी कोणताही घ्या. तुमच्याकडे जर हा धागा अवेलेबल नसेल, पांढरा धागा असेल तर त्याला कुंखाने लाल करा किंवा मग हळदीने पिवळा करा आणि ते गुच्छ असा बांधून घ्या आणि देवीच्या चरणाशी वाहा. आता वाहताना तुमच्याकडे ललिता देवीचा फोटो असेल असं नाहीच, जर नसेल तर तुम्ही जर घटस्थापना केली असेल तर तिथे वाहा, तुमच्या कुळदेवीला वाहा. त्याच्यानंतर तुम्ही जर घटस्थापना केली नसेल तर घरात आपल्या लक्ष्मी स्वरूप असते, म्हणजे महालक्ष्मीची मूर्ती असते किंवा मग आपल्या कुळदेवीचा टाक असतो, फोटो असतो किंवा मग अन्नपूर्णेची मूर्ती आपल्या घरात असतेच, तर त्याला तुम्ही हे वाहू शकता. त्यानंतर आपल्याला कुंकुमार्चनसुद्धा या दिवशी करायचं असते. तुमच्याकडून झालं तर तुम्ही कुंकुमार्चन सेवासुद्धा करू शकता. कुंचन सेवा जर चालू असेल तर ती अतिउत्तम, तीसुद्धा सेवा तुम्ही चालू ठेवू शकता. त्यानंतर ललिता देवीला आपल्याला खिरीचा प्रसाद करायचा आहे किंवा मग मालपुवा तुम्ही बनवू शकता. यूट्यूबला सर्च करा मालपुवा कसा बनवायचा, गव्हाचा पिठाचा असतो तो, गव्हाचं पीठ असं कालून घ्यायचं आणि तेलात त्याला थोडंसं तळून घ्यायचं, असं देवीचा नैवेद्य तयार होतो. आणि त्याला जर आपण जी आपण चाचणी बनवत असतो गुलाबजामुनसाठी एकदम पातळ तशा पद्धतीने बनवायची आणि त्याच्यात तो टाकून आपल्याला तशा पद्धतीने मालपुवा बनवावा लागतो. तुम्ही यूट्यूबला सर्च करून पाहू शकता. त्यानंतर जे कुंकुमार्चन केलेलं कुंकू आहे हे आपण आपल्या वर्षभर कपाळी रोज एक टिळा लावायचा असतो. याने सुख समृद्धीची प्राप्ती होत असते. देवीला झालंच तर तुम्ही आज कमळ वाहा, कमळगट्टेच्या माळेवर तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी आज सेवा करू शकता. तर विष्णू गायत्री म्हणून सेवा करा, नाहीतर मग 16 वेळेस तुम्ही ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः किंवा मग कमलात्मक मंत्राचे पठण करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही या मंत्रस्तोत्राचे पठण करून आज माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला सेवा करायची असते. ललिता स्वरूप त्रिपुरा सुंदरी देवीची सेवा केल्याने आयुष्यातील दुःख, संकट, त्रास कमी होत असतो. भंडासूर राक्षसाचा वध त्रिपुरा सुंदरीने केला होता. त्याने पृथ्वीवर हाहाकार करून ठेवला होता. तर तो हाहाकार पूर्ण संपुष्टात आणण्यासाठी ललिता देवीने स्वरूप धारण केले होते. त्या कारणाने आपल्याला ललिता देवीची पूजा करायची आहे. आयुष्यातील कितीही मोठे संकट असू द्या, कितीही मोठे आयुष्यात दुःख असू द्या, त्रास असू द्या, ते कमी होण्यास सुरुवात होते. नवरात्रीमध्ये हा दिवस आपल्याला त्रिपुरा सुंदरीची सेवा करण्यासाठी येतो. त्या कारणाने तुम्ही ही सेवा चुकवू नका. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, जे शाळेत जाणारे विद्यार्थी मुलं असतात, आपल्या घरी जे लहान मुलं असतात ज्यांची शिक्षण चालू आहे किंवा मग MPSC UPSC स्पर्धा परीक्षेचा अभ्यास चालू आहे, तर त्यांच्यासाठी आज आवर्जून ही सेवा करायची आहे. तर काय करायचं, आपल्या घरात मध असतं, तर मधाने आपल्याला मुलाच्या जिभेवर एम हा मंत्र काढायचा असतो. एडक्याचा ए, त्याच्यावर एक मात्रा आणि अनुस्वार असा एम आपल्याला मुलांच्या जिभेवर दर्भाच्या काडीने किंवा मग सोन्याची काडी घ्या, तुमच्याकडे असेल तर मग चांदीची घ्या, आणि त्या दोन्हीही नसल्या दर्भाची काडी घ्या. दर्भाची काडी नसेल तर मग तुम्ही आपले जे तुळस असते तर त्या तुळशीची काडी आपल्याला घ्यायची असते. तुळस संध्याकाळी तोडू नका, आवर्जून अगोदरच तोडून ठेवा. आज करा उपाय किंवा उद्या 12 वाजेपर्यंत आपण हे पंचमीचे उपाय करू शकतो. तर बघा, ती काडी घ्यायची आहे आणि तीही नसेल तर मग आपल्या बोटाने अनामिकेने आपल्याला हा उपाय मुलाच्या आपल्या जिभेवर करायचा आहे. मुलं जर हट्टी असतील, तापट असतील, शाळेत लक्ष लागत नाही, अभ्यासात लक्ष लागत नाही, अभ्यास करून लक्षात राहत नाही, मुलांची स्मृती एवढी काही चांगली नाही आहे, त्यांची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी, त्यांना अभ्यासात यश मिळवण्यासाठी आपल्याला हा उपाय आपल्या आईने करायचा असतो. तर समजा एखाद्या मुलाचं आई नसेल तर मग कोणी करायचा, बहीण करू शकते किंवा मग आजी करू शकते, आपली काकू करू शकते, नाहीतर मग बाबासुद्धा हा उपाय करू शकता. तर हा उपाय काय करायचा आहे, मुलाच्या जिभेवर आपल्याला मधाच्या डब्बीमध्ये मधामध्ये ती काडी बुडून आपल्याला मुलाच्या जिभेवरती एम असा लिहायचा आहे. स्वतः उपाय आपण करू शकत नाही, कारण आपल्याला आपली जीभ दिसत नाही, त्या कारणानं आपण पद्धतशीर तो एम जो सरस्वती मातेचा बीज मंत्र आहे तो आपण काढू शकत नाही. वर्षातून दोनदाची सेवा येते, एकदा ललिता पंचमी आणि पुन्हा एकदा पंचमी येते तेव्हा. तर महिन्याभरात जी पंचमी असते त्याला पण आपण करू शकतो. पण आता सध्या नवरात्रामध्ये देवी तत्व पृथ्वीवर अतिजागृत असते, त्या कारणाने या नवरात्रीमध्ये जर हे उपाय तापाय केले तर याचा आपल्याला फरक लवकर जाणवू लागतो. त्या कारणाने आपल्याला ही सेवा आवर्जून करायची आहे. जर समजा आता एखादी मुलगी आहे, ती शाळेत जाते समजा, मग तिला मासिक धर्म आहे तर मग उपाय करायला चालतो का? तर हो, ती करायला चालतो. आईने आपल्या मुलीच्या जिभेवर एम काढून द्यायचा चालतो. त्यानंतर बघा, मुले बाहेरगावी शिकायला आहे तर मग कुणी करायचा, मग त्याचे कोणी मित्रमंडळ वगैरे असेल, मुलीच्या मैत्रिणी असतात तर त्यांनीसुद्धा हा उपाय त्यांच्यासाठी केला तरी चालतो. तर मधाच्या काडीमध्ये, मधाच्या डबीमध्ये आपल्याला दर्भाची काडी किंवा सोन्याची, चांदीची किंवा तुळशीची नाही मिळाली तर आपल्याला अनामिकाच्या बोटेने हा बोट मधामध्ये बुडवून आपल्याला जिभेवरती एम असा काढायचा असतो. याने आपली बुद्धी तीव्र होते. त्यानंतर सरस्वती मंत्राचे आपल्याला एक वेळेस पठण करायचे असते. हे येत असेल तर म्हणा, नाही तर यूट्यूबला लावून पठण म्हणजे ऐकू शकता तुम्ही.
तर अशा पद्धतीने आपल्याला पंचमीच्या दिवशी उपाय तापाय करायचे. त्यानंतर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी हा 48 दुर्वाचा उपाय केल्याच्या नंतर आपल्याला आज महालक्ष्मी अष्टकमसुद्धा पठण करायचं आहे आणि महालक्ष्मी मातेला आपल्याला 2 लवंगा अर्पण करायच्या आहे. श्रीसुक्त म्हणून 16 वेळा श्रीसुक्त म्हटलं तर अतिउत्तम. हातामध्ये 2 लवंगा घ्यायच्या आणि श्रीसुक्त म्हणायचं आणि माता लक्ष्मीला त्या लवंगा अर्पण करायच्या आहेत. नाही होत असेल तर तुमच्याकडून एक वेळेस तरी माता लक्ष्मीचं जे श्रीसुक्त आहे किंवा महालक्ष्मी अष्टकमाचे पठण आपल्याला करायचे आहे आणि माता लक्ष्मीच्या चरणाशी आपल्याला ह्या 2 लवंगा वाहायच्या आहे. नंतर या लवंगाचं करायचं काय, तर आपण घरात खाऊ शकता. बघा, अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ होता. तर तुम्ही आवर्जून हे उपाय तापाय करा आणि आयुष्यात आपल्या बदल करून घ्या. प्रत्येक कष्ट तर सर्वजण करत असतात, पण त्यासाठी आपल्याला देवाची पण साथ खूप महत्त्वाची आहे. त्या कारणानं हे उपाय तापाय केले तर आपल्यावरचे दुःख संकट त्रास कमी व्हायला लागतो. स्वतः अनुभवलेल्या गोष्टी आहे म्हणून तुम्हाला सांगते. बघा, या पद्धतीने तुम्ही आज ललिता पंचमी उपाय तापाय करू शकता. तर तुम्हाला माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया एका अशाच नवीन विषयाला घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.